रामराम शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेती तंत्र या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपल्या पिकातील फळाची साईज वाढवण्यासाठी आपण जो काय पोटॅश देत असतो तर तो पोटॅश दिल्याच्या नंतर जे आपल्याला म्हणजे रिझल्ट म्हणा किंवा पूर्णपणे जो उपलब्ध होत असतो का, तर त्याच्या व्यतिरिक्त एखादा खत आहे का, तर त्यामध्ये तुम्हाला एक पोटॅशियम सोनाईट म्हणून एक खत आहे, तर त्याबद्दल तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. तर बघा, आता पोटॅशियम सोनाईट हा म्हणजे देण्याचं जे काम आहे तर ते फळाच्या बारी म्हणजे बालावस्थेपासून ते शेवटच्या स्टेपपर्यंत आपल्याला म्हणजे वहन करण्याचं काम करत असते पोटॅशियम सोनाईट. तर आता हे पोटॅशियम सोनाईटमध्ये जे घटक असतात तर त्यामध्ये पहिला घटक म्हणजे पोटॅशियम ऑक्साईड, ज्याच्यामध्ये ऑक्स ज्याचं की प्रमाण आहे बावीस पॉईंट चोवीस टक्के आणि हे जे ऑक्साईड असते तर हे ऑक्सिजन पिकाला उपलब्ध करून देते. त्याच्यानंतर मॅग्नेशियम ऑक्साईड याचं प्रमाण जवळपास दहा टक्के असते आणि सल्फर सल्फरचं प्रमाण याच्यामध्ये पंधरा टक्के असते. तर आता बघा, पिकाच्या सर्वच अवस्थेमध्ये हा जे पोटॅशियम सोनाईट हे लागत असते. तर आता मुळापासून ते शेंड्यापर्यंत अन्नद्रव्य पुरवण्याचे काम हे पोटॅश करत असते. तर आता बघा, सगळं पहिली जे स्टेप आहे म्हणजे नेमकं हा जो पोटॅशियम सोनाईट आहे हा कधी वापरला पाहिजे नेमका, तर बघा नत्राचे प्रमाण जेव्हा जास्त होते त्यावेळेस पोटॅशियम हा वापरला पाहिजे. जसं की आपण बघितलं असेल एखाद्या वेळेस पाऊस जास्त पडला आणि पाऊस पडल्याच्या नंतर जे काय आपण युरिया वगैरे देत असतो तर या कारणामुळे काय होत असते, जे काही तुमचं नत्राचं प्रमाण आहे जास्त होते आणि त्यामुळं काय होते की जे झाड आहे त्याला जे काही तुमचे फुलं किंवा फळं आहे ह्याची जी संख्या असते ही कमी असते आणि जे झाड आहे हे फक्त चांगलं दिसते. म्हणजे अशा अवस्थेमध्ये आपल्याला जास्त फळे आणि फुलं लागण्यासाठी हे पोटॅशियम सोनाईट देणं गरजेचं असते. त्याच्यानंतर हे बघा आता फळगळ होणे. आता फळगळ होणे अवस्थेमध्ये काय असते, जे काही फळ लागल्याच्या नंतर फळाच्या देठाला बुरशी जर तयार झाली तर बुरशीमुळं फळं गळत असतात. मग त्याच्यासाठी आपल्याला जे काही सल्फर आहे तर ते सल्फर काय करत असते, बुरशीचं म्हणजे बुरशी निष्क्रिय करते आणि चांगल्या प्रकारे मग फळं लागण्याची फळं लागत असतात. तर दुसरे कारण म्हणजे जे काही अन्नद्रव्य येतं, सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याची जर कमतरता झाली तरी पण काय होत असते, फळं फळगळ होत असते. अशा अवस्थेमध्ये जर आपण पोटॅशियम सोनाईट सोडलं तर नक्कीच याचा फायदा होते. तसंच फळ गळणे, तर आता बघा फळगळ फळगळ होते तर त्याचं एक म्हणजे जे काही मेन कारण आहे तर त्याच्यामध्ये काय असते, जे अन्नद्रव्य कमी प्रमाणामध्ये जर भेटत गेलं तर त्या त्यामुळे सुद्धा फळगळ होत असते. तर ह्याच्यामधील जे काही मॅग्नेशियम हा जो घटक असतो तर हा मॅग्नेशियम नावाचा घटक जे काही फळा जे अन्नद्रव्य आहेत जास्तीत जास्त अन्नद्रव्य अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्याचं काम करत असते. तर आता अशा प्रकारे या पोटॅशियम सोनाईटचा आपल्याला म्हणजे उपयोग होतो. आता ह्याच्याही व्यतिरिक्त एक जर मुख्य कारण म्हणजे जे तुमचं हे समजा जमिनीचा सामू तो मेंटेन करण्याचं काम ह्या पोटॅशियम सोनाईट करत असतो. तर निश्चितच याचा तुम्ही वापर करा, तुमच्या पिकासाठी फायदा होईल. धन्यवाद.